आगामी सण आणि उत्सवासह लोकसभा निवडणुकीसह सर्व निवडणुका शांततेमध्ये पार पाडाव्यात, सर्वत्र कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 एप्रिल रोजी आगामी सण उत्सव आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंदखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सारखणी येथील पोलीस चौकीमध्ये या कार्यक्षेत्रामधील सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी लोकसभा निवडणूक आणि आगामी काळामधील रमजान ईद, हनुमान जयंती, आंबेडकर जयंती, रामनवमी सण उत्सव शांततेमध्ये पार पडावे आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. आपल्या परिसरामध्ये आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी आणि तिचं पालन करावं. तसेच सिंदखेड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठेही कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये आणि काही अनुचित प्रकार घडू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी पोलीस उपनिरीक्षक बीट जमादार यांच्यासह कार्यक्षेत्रामधील सरपंच सूर्यभान सेडाम, पवन जयस्वाल, लक्ष्मण मिसेवार, सुभाष राठोड, फकीरा पवार, बाबू सेठ, पत्रकार त्र्यंबक पुनवटकर तसेच सिद्धार्थ मुनेश्वर, रशीद फाजलानी, मझहर शेख, सचिन जाधव, जावेद चाऊस आणि पोलीस कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी हजर होते. मझहर शेख, C 24 तास, नांदेड. Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.